ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार, स्वागत आहे. आज आपण श्री अरविंदांच्या एका अशा विचारावर बोलणार आहोत जो खरं तर आपल्या अध्यात्माबद्दलच्या अनेक कल्पनांना धक्का देऊ शकतो. आपल्याला मिळालेल्या त्यांच्या integral yoga transformation and descent या लेखनातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते.
की या योगाचा उद्देश जगापासून पळून जाणे नाहीये.
नाही, अजिबात नाही. उलट जगात राहूनच त्याला बदलायचंय.
हो, आणि हाच या विचाराचा सगळ्यात, मला वाटतं, क्रांतिकारी भाग आहे.
अगदी. कारण आपण साधारणपणे अध्यात्म म्हणजे काय समजतो? स्वर्ग, निर्वाण
किंवा इहलोकातून मुक्ती.
कुठेतरी या संसारिक जीवनातून, त्याच्या दुःखातून सुटका.
बरोबर.
इथेच तर मग पूर्णयोगाचा वेगळेपणा दिसतो.
हे त्याचं मुख्य, अगदी केंद्रवर्ती उद्दिष्ट आहे.
आणि याच संदर्भात त्या दोन संकल्पना खूप महत्वाच्या ठरतात, बरोबर? आरोहण आणि अवरोहण. इतर योगमार्गांमध्ये आरोहणाला म्हणजे ऊर्ध्वगमनाला खूप महत्त्व दिलेलं आहे.
हो, पण गंमत अशी आहे की पूर्ण योगात आरोहण ही फक्त पहिली पायरी आहे. खरं तर ते अवरोहणाचं एक साधन आहे.
अच्छा.
म्हणजे जी काही नवीन चेतना आरोहणातून प्राप्त होते, तिचं जगात अवतरण होणं म्हणजे अवरोहण. हीच या साधनेची खरी ओळख आहे, त्याची मोहर आहे असं ते म्हणतात.
वा, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर फक्त चेतनेला वर घेऊन जाण्यावर भर नाहीये, तर त्या उच्च चेतनेला खाली आपल्या जीवनात आणून त्याचं रूपांतर करण्यावर आहे.
नाही, अगदी. आणि यामुळे एक खूप महत्वाचा विचार मनात येतो. समजा जर ध्येय जीवनापासून पलायन करणं नाहीये, तर त्याचं रूपांतर करणं आहे, तर मग अशा आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्या व्यक्तीचा रोजच्या जीवनाकडे, समाजाकडे, आपल्या कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलेल?
बरोबर. ज्या मार्गांमध्ये त्यागाला महत्त्व आहे त्यांच्या तुलनेत हा दृष्टिकोन किती वेगळा असेल, नाही का?
हाच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.